पण दादांना मी सांगू इच्छितो की नारायणगावची आमची ही पूर्ववेस आणि मुख्य चौक जो आहे त्याच्यातून जी सभा रंगती त्याची चर्चा संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये होती आणि आमच्या या जुन्नर तालुक्यामधला एक भूमिपुत्र ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं जुन्नर तालुक्याच्या वतीने स्वागत झालं पाहिजे आणि ते स्वागत आमच्या घरामध्ये मोठ्या दिमागदार पद्धतीने नारायणगावमध्ये झालं पाहिजे हा आमचा सगळ्यांचा आग्रह होता, म्हणून ही सभा आम्ही आज इथे घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आपली भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. रक्ताचा सळा या मातीमध्ये पडला अशी आपली ही भूमी आहे. रक्ताचं शिंपण आपल्या मातीमध्ये झालेलं आहे. म्हणून मी आवर्जून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की मातीत आपल्या शिंपण आहे मर्दवीरांच्या रक्ताचे. ए जरा शांत बसा ना. ए यार काय चाललंय तुझं? ए खाली बसा सगळे. प्रदीप चला आता शांत बसा, चला शांत. अजितराव, मातीत आपल्या शिंपण आहे मर्दवीराच्या रक्ताचे. शिवशाहीला विसरले, लक्षण हे ना मर्दाचे, लक्षण हे ना मर्दाचे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे घोषणा अशी झाली पाहिजे, हा घोषणा अशी झाली पाहिजे की सगळ्यांनी चांगली ताकदीने वज्रमूठ बांधली पाहिजे. वज्रमूठ बांधून हवेमध्ये इतक्या ताकदीने बुक्की मारली पाहिजे की आपला आवाज थेट लांडेवाडीपर्यंत गेला पाहिजे. विलासराव लांडे साहेब, लांडेवाडी आंबेगावची, भोसरीची नाही. आणि भोसरीपर्यंत गेला तरी काही हरकत नाही. शेवटी जुन्नर तालुक्याने भोसरीची एकदा मदत केलेली आणि ते भोसरीने आता जुन्नरची मदत करायला पण काही हरकत नाही.
आपल्या आवाज इतका जोरात दणाणला पाहिजे की तिकडे हे कळायला पाहिजे की शिवनेरीचा छावा आता मैदानात उतरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. कार्यक्रम हा खास डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांसाठी आहे. आपल्या भूमीमधला आपला पुत्र आहे तो आणि मी लहानपणापासूनचा मित्र आहे, बॅचमेट आहे आम्ही. शाळा आमची वेगळी वेगळी होती, पण जेव्हा तो दहावीत होता तेव्हा मी पण दहावीत होतो. हुशार विद्यार्थी, आमची तुलना व्हायची, अरे अमोलला एवढे मार्क मिळाले, तुला एवढेच, म्हणजे मला पण बरे होते, खूप कमी नव्हते. 12वीला अत्यंत उत्तुंग झेप, MBBS ला KM ला त्यांनी ऍडमिशन घेतलं मुंबईला, जिथं महाराष्ट्रामध्ये फक्त ठराविक हुशार मुलांना ऍडमिशन भेटतं, असं डॉक्टर साहेबांना तिकडे ऍडमिशन मिळालं. त्याच्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन बरोबर त्यांनी काम केलं. ते काम केल्यानंतर कला क्षेत्रामध्ये त्याची आवड होती, म्हणून चांगल्या पद्धतीने कला क्षेत्रामध्ये त्यांनी ठसा उमटला. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका अत्यंत दिमागदार पद्धतीने केली. डॉक्टर साहेबांनी ओळखलं की छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचे राजे होते. ते मराठ्यांचे होते, मुस्लिम समाजाचे होते, आदिवासी समाजाचे होते, महिलांसाठी कार्य केलं, सर्व समाजाला एकत्रित घेऊन पुढे गेले. आणि बहुजनांचा विचार त्यांच्या मनी ध्यानी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रुजला की त्यांना नंतर असं वाटलं की या हिंदुस्थानाला जर पुढे न्यायचं असेल तर बहुजनांचा विचाराचा नेताच पाहिजे आणि तो म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब पाहिजे. हे त्यांनी ओळखलं. काही मंडळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमची मक्तेदारी आहेत असं सांगतात. शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतात आणि दुसऱ्या जातीबरोबर लढतात. महाराजांचा लढा हा मुघल प्रवृत्तीच्या विरुद्ध होता, मुस्लिम समाजाच्या विरुद्ध नाही. अनेक मुस्लिम समाजाचे अंगरक्षक त्यांच्याबरोबर होते.
आदिवासी समाजाचे मावळे त्यांच्याबरोबर होते. या व्यासपीठावर जर चित्र आपण पाहिलं, हे बहुजनांचं व्यासपीठ आहे. सगळ्या जाती धर्मातले लोक आपल्याला इथं दिसतात आणि तो विचार संबंध हिंदुस्थानामध्ये डॉक्टर साहेबांनी रुजवायचा प्रयत्न केला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये रुजवायचा असेल, हे जर त्यांनी मनी त्यांनी घेतलं असेल तर अनेकांच्या अंगात दुखू लागलं. म्हणजे नेता पाहिजे की अभिनेता पाहिजे? अभिनेता हा त्यांचा व्यवसाय आहे, जसं मी एक व्यावसायिक आहे, त्याचबरोबर राजकारणामध्ये पण आहे, म्हणून त्यांनी त्यांचा व्यवसाय करू नये का? अहो, अभिनय करून करून तुम्ही नेता झाला हे लोकांना आता ते कळालेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे एवढ्या प्रचितीचे माणूस आदरणीय पवार साहेबांनी आपल्या नारायणगावकरांना एवढं मान दिला आहे, त्याच्याबद्दल मी सगळं खरोखर पवार साहेबांचं आमच्या नारायणगावच्या जनतेच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. घर विकून संभाजी महाराजांची सिरियल त्यांनी पूर्ण करतात. छत्रपती शिवशंभोचा इतिहास मालिकेतून दाखवत असताना जर ती मालिका अडचणीत आली असेल तर डॉक्टर साहेबांनी मागं पुढचा विचार केला नाही, त्यांनी त्यांचं घर विकलं, पण मालिका पूर्ण करण्याचा मानस त्यांनी त्यांच्या मनामध्ये पुढे ठेवला. त्यांनी सांगितलं की पुण्यातले खासदार आहेत ज्यांनी मालिकासाठी म्हणले काय माझं सगळी प्रॉपर्टी विकली तरी तुझी काय मालिका चालणार नाही, होणार नाही. पण डॉक्टर साहेबांनी त्यांचं नाव नाही घेत. पण काही खासदार म्हणतात की तो मी नव्हेच, अरे तू आहे कोणी सांगितलं? ते एक म्हण आहे ना चोराच्या मनात, कोण असेल काय मलाही माहित नाही, डॉक्टर साहेब सांगतील पुढे काय. पण काय परिस्थिती आपल्या मतदारसंघाची? मी 3-4 महिन्यापूर्वी रात्री 11 वाजता पुण्याला चाललो. दिवसभराचे कार्यक्रम उरकले, खेडच्या घाटाच्या तोंडाशी तिथे गेलो. माझं कुटुंब माझ्या समेत होत. घाटात ट्रॅफिक जाम, मागून एक अँब्युलन्स आली, 15-20 मिनिटं तिचा सायरनचा आवाज येत होता. आम्ही गाड्या बाजूला घेतल्या. अँब्युलन्स मधला एक मुलगा विनवणी करत खाली आला काही करा, मला इथं पुढून रस्ता काढून द्या, नाहीतर माझे बाबा जगणार नाही. 100 पोलीस रस्त्याने उतरले, सगळ्या गाड्या बाजू करायचा प्रयत्न केला. एक ठराविक अंतरानंतर तो जाम निघाला नाही. एक तासानंतर ती अँब्युलन्स परत मागे गेली. खलास झाला पेशंट. कशामुळं? ट्रॅफिकमुळं. कोण जबाबदार आहे त्यांच्या मृत्यूचा? जो जबाबदार असेल त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसं रस्ता पूर्ण करतो याची जबाबदारी तुम्ही घेता, श्रेय घेता, पण रस्ता अपूर्ण आहे आणि त्याच्यामुळे एवढ्या लोकांचं आमच्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेचं नुकसान होतंय, त्याची जबाबदारी नको घ्यायला. माझा एक मित्र नारायणगाव मधला, कोणाला नाव पाहिजे असेल तर खाजगीत मी तुम्हाला नंतर सांगेल. वडिलांचं डायलिसिस चालू होतं ऑल्टरनेट डे, जायला 4 तास, डायलिसिस 2.5-3 तास, परत 4 तास येणार, दिवसभरात थकायचे, दुसऱ्या दिवशी झोपून राहायचे, तिसऱ्या दिवशी परत डायलिसिस जायचे. ही परिस्थिती प्रत्येक कुटुंबाची आहे. केलं हो त्यांनी, 8 महिने केलं, वर्षभर केलं, नंतर आमचे काका ते आमच्यातून सोडून निघून गेले. काय त्या परिवाराची वेदना असेल, याचा जबाबदारी कोण आहे? हे सगळे रस्ते पूर्ण करत असताना जिथं जिथं प्रश्न निर्माण होईल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संघर्ष केलेला आहे. या हायवेच्या टोल नाका बंद केला नाही तर पुढचं काम होणार नाही, हा पवित्रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला. नागपूरचं अधिवेशन सोडून कोण पळत आले, टोल नाका बंद केलाय हे आपल्याला माहित आहे. त्याच्या आधी त्यांनी 2 वेळा टोल नाका बंद केला, परत चालू केला. काय सेटलमेंट झाली त्यांची त्यांना माहिती, पण आपण बंद केल्यावर परत झाला का चालू? झाला का? रस्त्याचं काम पूर्ण व्हावं म्हणून पवार साहेबांकडे गेलो, त्याच्या कशा पद्धतीने टेंडर काढता येईल पवार साहेबांनी गडकरी साहेबांना सांगितलं. केले असतील अनेक जणांनी प्रयत्न, पण मी छाती ठोकपणे सांगतो, आम्ही जे सांगतो ते सत्य सांगतो. आणि पवार साहेबांनी सांगितल्यानंतर फ्रेश निविदा आपल्या हायवेची निघाली आणि नारायणगाव बायपास आणि खेड घाटाची टेंडर आता निघाली. कॉन्ट्रॅक्टर जेव्हा नेमला जाईल 1-1.5 महिन्यामध्ये हायवे पूर्ण करत. काय पद आहे का आपल्याकडं? सत्ता आहे का? पण मनामध्ये जर उर्मी असेल तर निश्चित प्रकारे आपण कार्य करू शकतो. शेतकऱ्यांचे एवढे हाल आपण सगळीकडे पाहतोय. दादा, एक 2-3 महिन्यापूर्वी आमच्या एक आदिवासी भागातले शेतकरी आले, मी त्याची पट्टी आणलेली.
नाव त्याचं आहे बाबूराव भीमा मांडवे. मालाचा प्रकार कांदा. तो आला माझ्याकडे याच्यासाठी होता की माझ्या घरातला पेशंट अत्यंत आजारी आहे, मला काहीतरी तुम्ही मदत करा. मी केली मदत त्याला, पण त्याने जी मला व्यथा सांगितली ही मला तुम्हाला सांगायची आहे. नग किती? 25 गोणी, वजन 1375, दर 10 किलोला 5 रुपये, एकूण रक्कम 687, हमाली 50, तोलाई 32, मोटर भाडे 613, एकूण खर्च 695, उत्पन्न 687, नक्की शिल्लक -8. म्हणजे यांनी काय 8 रुपये व्यापाऱ्याला द्यायचे? हा घे माझा कांदा आणि 8 रुपये तुला घे. व्यापाऱ्याला मी फोन केला, काय परिस्थिती? तो म्हणला मायनस मध्ये पट्टी आली ना साहेब, आम्ही त्याच्याकडून पैसे घेत नाही आणि आम्ही देत नाही, पण त्याला सांगतो अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती कोणामुळे आहे? अहो 4 वर्षी आपल्या शेतकऱ्यांचे काय हाल झाले? कोथिंबीर गेला, टोमॅटो गेला, कांदा गेला, द्राक्ष आता श्रीलंकेला एक्सपोर्ट करायची. त्या कृषी अधिकाऱ्याला कळत नाही नेमकी काय पत्र द्यायचंय. ते पत्र मिळवण्यासाठी आपले शेतकरी खासदारांकडे गेले, खासदारांचं डोकं चालना, काय करायचंय? शेवटी पवार साहेबांचं दार ठोकायला लागला आपण. आणि पवार साहेबांनी मग तिथं सांगितलं. पण या लोकांची मानसिकता शेतकऱ्यांच्या प्रती कशी आहे आपण पाहिलेलं. पण परत काय म्हणणार, अरे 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 तुम्हाला माहित नाही, नरेंद्र मोदी असं असं केलं तोच पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी काय करायचं, एकमेकाला काय कांदे पिकून आणायचे. अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघातली असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण सातत्याने साथ देत आलेलो आहोत. मागच्या काही कालावधीमध्ये थोडंसं वारा उलट झालं, पण शेतकऱ्यांनी आणि विशेषतः तरुण मुलांनी आता बोललं नाही पाहिजे. तीच तीच आश्वासनं, तीच तीच गाजरं, 15 वर्ष झाली, आता चौथी टर्म आली, चौकार मारायला निघाली, पण आश्वासनं काय तीच. रेल्वे मंजूर झाली, आता होणार. मला 15 वर्ष झाली, ते म्हणले आता पिंक बुक मध्ये नोंद झाली. कशात नोंद झाली? Pink book. रेल्वेचं बजेट असतं, त्याला त्याच्यामध्ये पिंक बुक असतं. त्या पिंक बुक मध्ये रेल्वेने आता कुठं कुठं खर्च करायचं त्याची नोंद होती. ते म्हणजे आता पिंक बुक मध्ये झाले. मी म्हणलो पिंक बुक लांब राहू द्या, आता आश्वासने इतकी झाली, आता गिनीज बुक मध्ये नोंद करायची बाकी राहिलेली आहे.
म्हणून हे फक्त आश्वासनं देतात, करताना मात्र काही करत नाही. व्यासपीठाकडची ही नेते मंडळी सातत्याने सत्ता जरी नसली तरी कायम लोकांमध्ये आहे. तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर तुमचं जे काही काम असेल या नेते मंडळींच्या जोरावर सातत्याने ते काम सोडण्याचं काम आपण सगळ्यांनी करत असतो. दोन गोष्टी मी इथं सांगणार आहे फक्त. शेतकरी आंदोलन आपण मागे केलं, जुन्नर तालुक्यातला सबंध शेतकरी रस्त्यावर उतरला. शिवसेना पक्षाचे लोक पण शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. म्हणलं का हो सरकार तुमचं नाही? म्हणलं मोदी आणि फडणवीस एकदम हरामखोर माणसं आहेत, त्यांच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, काय झालं तरी चालेल. फार मोकार आम्ही तरी थोडस सुसंस्कृत पद्धतीची भाषा बोलत होते, हे तर इतके शाल यायचे का विचारता सोय नाही. आम्ही त्यांच्या तोंडाकडे बघायचो, मीडियावाले त्यांना विचारायचे सत्तेत एकत्र नाही म्हणले जनतेसाठी सरकारच्या विरुद्ध पण आम्ही लढू, काय करायचे करो, पण सत्तेत आणि सरकारमध्ये येण्यासाठी परत आम्ही युती करू. असं झालंय ना. आपल्या तालुक्यामध्ये 98 जणांवर शेतकरी आंदोलनामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री काय म्हटलं, GR काढलाय, गुन्हे मागे घेणार.
कार्यक्रम सुरू आहे आता. मुंबईवरून निघालेले
अजूनही प्रत्येक महिन्याला हेलपाटे मारतात.
भोसरीला आता
शिवजयंतीला मुख्यमंत्री आले, शेतकरी म्हणले आता निवडणुका जवळ आलेत, आपण मुख्यमंत्र्यांना सांगू म्हणजे जेणेकरून गुन्हे मागे होतील. मुख्यमंत्री भाषणाला ओझरला उठले, आमचा एक शेतकरी गडी लोकांमधून उठला आणि तो म्हणला गुन्हे कधी माघार घेणार? ते म्हणले असे नमुने मला प्रत्येक सभेत भेटतात. म्हटले का नाही? मग आमचा शेतकरी काय नमुना आहे काय? नमुना आहे. आता काय आमचा नमुना आहे, तू किस नमुने की अवलाद आहे, हे आमच्या जुन्नर तालुक्यातले शेतकरी यंदाच्या वेळेस तुम्हाला दाखवण्यात येणार. अनेक प्रश्न आहेत, समोर जायचंय. शेतकरी आमचा हवालदिल झालेला आहे, पण त्यांना मार्गदर्शन आणि दिशा दाखवण्यासाठी आपले दोन नेते इथं उपस्थित आहेत. निश्चित प्रकारे दादा यंदा जुन्नर तालुक्यामधून लोकसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही छाती टोकपणे सांगतो की काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळून 50,000 मताची आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त विनंती एवढीच आहे की आमच्या मनाजोगा उमेदवार पाहिजे. पाहिजे की नाही? हात वर करून सांगा, ते नंतर दादा सांगतील काय. अजून एक योजना आपण आता चालू करतोय. या तालुक्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, 100 ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचे संघ आहेत, प्रत्येक ठिकाणी साधारण 100 ते 150 ज्येष्ठ नागरिक आहेत. या सगळ्यांना मी व माझ्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक आरोग्य कार्ड आता आम्ही निर्माण केलेला आहे. ज्येष्ठ नागरिक संघाबरोबर आम्ही चर्चा केली आहे, पॅथॉलॉजी लॅब बरोबर चर्चा केली आणि जुन्नर तालुक्यातल्या जुन्नर, नारायणगाव, आळेफाटा, बेल्ला आणि ओतूर इथल्या ठराविक मेडिकल बरोबर आम्ही टायअप केलेला आहे. ते ज्येष्ठ नागरिकांचे कार्ड आम्ही त्या नागरिकाला दिल्यानंतर तो जेव्हा जेव्हा कुठल्याही औषध उपचारासाठी मेडिकलमध्ये जाईल किंवा पॅथॉलॉजी लॅबमध्ये जाईल, त्याला सगळीकडं 15% औषधामध्ये सूट मिळेल अशा प्रकारची योजना आम्ही भविष्यात चालू करतोय. त्याचं लॉन्चिंग आम्ही अजितदादांच्या हस्ते आज इथं करणार आहोत. ज्या ज्या ज्येष्ठ नागरिक संघाने विशेषतः मेडिकलवाले आणि सगळे पॅथॉलॉजी लॅब त्यांनी आम्हाला मदत केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. सगळे मान्यवर स्टेजवर आलेत, प्रत्येकाला बोलण्याची संधी दिली पाहिजे, पण वेळेअभावी काही 3-4 मान्यवर आपल्या समोर इथं आपलं मत मांडतील. पण निश्चित प्रकारे मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो, आपली रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.